नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नावर मोदी सरकारचे उत्तर, जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा कोणताही विचार नाही. देवेंद्र फडणवीस यांना अटक करा, संजय राऊत यांची मागणी. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस, तब्येत खालावल्याने आंदोलनस्थळी वैद्यकीय पथक दाखल झाले. सरकारला थोडीही उसंत मिळू नये म्हणून हा प्रयत्न सुरू आहे का? मंत्री धनंजय मुंडेंचा मनोज जरांगेंना सवाल. सांगलीच्या चांदोली धरण परिसरात ढगफुटीसदृश्य पाऊस तर पंचगंगा नदी इशाऱ्यावरून धोका पातळीकडे; कोल्हापुरात पावसाने घेतली उसंत.